नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणूया की pm kisan yojana जी नमो किसान योजना आहे त्याचे दोन्ही मिळून हप्ते एकत्र 4000 रुपये कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, त्यामागचं नेमकं काय अपडेट आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती शेतकरी मित्रांनो नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण की आम्ही असेच नवीन योजनाविषयक व्हिडिओ या चॅनलवरती आणतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की बघू शकता शेतकरी मित्रांनो, pm किसान योजनेचा जो योजना जी आहे ती योजना 2019मध्ये राबवण्यात आलेली होती आणि त्याच्यामार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या वर्षाला 6000 रुपये पाठवले जातात. मग 6000 रुपये पाठवले जातात ते 4 महिन्याच्या अंतरकाळाने. 4 महिन्याच्या अंतरकाळाने म्हणजे की 4 महिने झाले की 2-2 हजार रुपये असे 3 टप्प्यामध्ये 6000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवले जातात. ते DBT मार्फत पाठवले जातात आधार लिंक खात्यामध्ये. मग तसंच 19 हप्ता शेतकऱ्यांना म्हणजे कधी येणार हे वाट पाहत आहेत. तर मग त्यांचं 24 फरवरीला 24 म्हणजे फेब्रुवारीला 2025ला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात येणार असे आपले केंद्रीय कृषीमंत्री शिवराज चव्हाण यांनी पत्रकार परिषदमध्ये सांगितलेलं आहे. मग आता ते 24 फेब्रुवारी 2025ला बिहारमधून म्हणजे 19 हप्ता वर्ग केला जाणार आहे. तर मग त्या पाठोपाठच आपल्या महाराष्ट्र सरकारने पण नमो शेतकरी योजना आणलेली आहे आणि त्याचे पण pm किसान योजनेसारखेच म्हणजे वर्षाला 6000 रुपये भेटतात 4 महिन्याच्या अंतरकाळाने. मग आता ते सोबत येणार का, तर सोबत येण्याचा प्रश्नच येत नाही, कारण की जो pm किसान योजनेचा जो 19वा हप्ता आहे तो बिहारमधून वर्ग केला जाणार आहे. त्याच्यामुळे बिहारमधून आपला म्हणजे नमो किसानचा आपला स्पेशली त्याचा एक इव्हेंट घ्यावा लागेल म्हणजे महाराष्ट्र सरकारला, आणि महाराष्ट्र सरकार इव्हेंट घेऊन आणि त्याचं इव्हेंट घेतल्यानंतरच मग आपला जो 6वा हप्ता जो आहे आपला pm Kisan sorry Namo Kisan योजनेचा तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवला जाणार आहे. मग आता तो कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवला जाणार, त्यासाठी शेतकरी कोणते पात्र असणार, ज्या शेतकऱ्यांची म्हणजे pm किसान योजनेची ज्यांची ज्यांची KYC झालेली असेल त्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवला जाणार आहे. पुन्हा दुसरं की आधारला बँक अकाउंट लिंक, जर तुमचं काही कारणास्तव आधारला बँक अकाउंट डिलिंक झाला असेल नाहीतर इनॲक्टिव्ह झालेला असेल तर तुम्ही उद्या वेबसाईटवर किंवा DBT भारतवर देखील जाऊन चेक करू शकता की तुमचं आधारला बँक अकाउंट लिंक झालेलं आहे. मग आता सर्वात मोठा प्रश्न लँड रेकॉर्ड. लँड रेकॉर्ड जर तुमचं काही कारणास्तव नो झालं असेल, लँड रेकॉर्ड म्हणजे जो आपला 7/12 असतो तो आपल्या जर PM किसानला जर लिंक नसेल म्हणजे काय कारणास्तव डी लिंक झाला असेल, लँड रेकॉर्डच्या ठिकाणी जर तुम्ही जेव्हा तुम्ही बेनिफिशरी स्टेटस चेक करता त्यावेळेस जर तिथं जर नो दाखवत असेल लँड रेकॉर्ड तर तुम्हाला हा जो 19वा हप्ता आहे आणि नमो किसानचा जो 6वा हप्ता आहे तो भेटणार नाही. मग तुम्हाला सर्वात पहिले लँड रेकॉर्ड येस करावा लागेल. तुम्हाला सर्वात पहिलं म्हणजे की तुम्हाला तहसीलमध्ये किंवा तहसीलच्या ऐवजी तुम्ही कृषी ऑफिसमध्ये कागदात द्या. तुम्ही जर कागदात म्हणजे सर्व तुमचे जर डॉक्युमेंट जर दिले तर तुमचं ते कृषी ऑफिसमधून लवकरात लवकर होईल. जर कृषी ऑफिसमधून काही कारणास्तव ते जर नाही बोलले तरच मग तहसीलमध्ये द्या. मग तहसीलमध्ये देण्याची गरज नाही, कारण कृषी ऑफिसलाच द्या. आणि नमो किसानचा जो आहे तो फेब्रुवारीमध्येच हप्ता येणार आहे. मग त्याचे आता इव्हेंट आपलं महाराष्ट्र सरकार तयार करेल. तर शेतकरी मित्रांनो, आजचं जर तुम्हाला अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.